नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे 30 दिवसामध्ये तुमचे वजन नक्कीच कमी होईल. जांभूळ हे आरोग्यासाठी जेवढे फायदेशीर आहे त्यापेक्षा जास्त जांभूळची पावडर देखील आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी जांभूळ पावडर ही खूप मदत करत असते. रिकाम्या पोटी जांभळाच्या बियांची पावडर खाल्ल्याने चयापचन क्रिया वेगवान होते, यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. याचबरोबर आपल्या शरीरातील फॅट्स बर्न करण्यासाठी आणि पोषक तत्व चांगल्या प्रकारे शोधण्यास मदत होते. जांभळाच्या बियांच्या पावडरमध्ये भरपूर फायबर असते आणि त्यात कॅलरीज कमी असतात, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी जांभळाच्या बिया फायदेशीर आहेत. यामुळे वारंवार खाण्याची इच्छा कमी होते आणि जास्त काळ पोट भरल्यासारखे वाटते. हे वजन कमी करण्यास खूप मदत करत असते. तर ही 1 चमचा जांभळाच्या बियांची पावडर कोमट पाण्यात मिसळून हे पाणी दररोज सकाळी रिकाम्या पोटी प्यावे. यानंतर 20 ते 30 मिनिटे काहीही खाऊ नये. यामुळे तुम्हाला याचे चांगले परिणाम काही दिवसातच दिसू लागतील. एका महिन्यामध्ये तुमचे पोट कमी झालेले दिसेल आणि वजन देखील कमी झालेले दिसेल. तुमचेही वजन खूप वाढले असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून पहा. 30 दिवसात तुम्हाला नक्की अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.